नमस्कार मंडळी, मॅक कट्ट्यावर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा वेध घेत असतो आपण विविध बातम्यांचा, मागोवा घडामोडींचा. तो मी नव्हेच म्हणत, तो मी नव्हेच म्हणत तुर्कीला दिली शस्त्र, तो मी नव्हेच म्हणत तुर्कीला दिली शस्त्र, ऍपलची निर्मिती करू नका, राहू दे भारत त्रस्त. मंडळी, हा 2 दिवसातला घटनाक्रम आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी पंजाब इथल्या आदमपूर इथल्या हवाई वायुसेनेच्या तळावर गेले. तिथे त्यांनी जवानांशी संवाद केला आणि भारताचे सर्व तळ सुरक्षित आहेत असं परत एकदा देशाच्या लक्षात आणून, कुठल्याही प्रकारच्या शस्त्रांनी ती कुठल्याही देशात निर्मिती केलेली असो, त्यांनी भारताच्या कुठल्याही हवाई अड्ड्यांना, विमानांना कुठल्याही प्रकारची हानी पोहोचवलेली नाही हे ठणकावून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं आणि त्याचप्रमाणे तडजोड नाही असा संदेश दिला. दरम्यान संरक्षण मंत्री राजनाथ सिंग हे थेट जम्मू काश्मीरमध्ये पोहोचले. तिथे आपला जीव धोक्यात घालून लढणाऱ्या शूरवीर आपल्या जवानांमध्ये सहभागी झाले, संवाद केला आणि तिथून परत ठणकावलं, कर्माची फळं भोगावी लागतील. त्यांनी धर्म विचारला, आम्ही पाकिस्तानचं जे कर्म आहे ते लक्षात घेऊन प्रत्युत्तर दिलेलं आहे. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर ज्यांची सुरक्षा व्यवस्था तातडीने वाढवण्यात आलेली आहे, त्यांनी परत एकदा भारताच्या अटी शर्थी जाहीर केलेल्या आहेत. पंतप्रधान, संरक्षण मंत्री, परराष्ट्र मंत्री यांनी या 2 दिवसात परत एकदा पाकिस्तानला आणि आंतरराष्ट्रीय समुदायाला भारत धोरण काय आहे हे सांगितलेलं आहे. दरम्यान जम्मू काश्मीरमधल्या एका विशेष मोहिमेत 13 अतिरेक्यांना ठार मारण्यात आलेलं आहे. याच दरम्यान छत्तीसगडमध्ये 31 नक्षलवाद्यांचा खात्मा केलेला आहे. आणि त्याच वेळी काही घटना घडलेल्या आहेत, म्हणून मॅक कट्ट्यावर ह्या सगळ्याची सूत्ररूपात मांडणी. 10 मेच्या संध्याकाळी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी शस्त्रसंधीचं ट्विट केलं आणि देशातलं वातावरण एकदम बदललं. भारत सरकारला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला. त्याच ट्रम्प यांनी काल एकदम तो मी नव्हेच अशी भूमिका घेतली. मंडळी, तो मी नव्हेच म्हटल्यावर आपल्याला एकदम प्रभाकर पणशीकर यांनी गाजवलेलं नाटक जे दीर्घकाळ मराठी रंगभूमीवर चाललं आणि आजही प्रेक्षकांच्या, मराठी रसिकांच्या लक्षात येते ते आठवतं.
आचार्य अत्रे यांनी ते लिहिलेलं नाटक लखोबा लोखंडे असं एक त्यात पात्र रंगवलं होतं आणि विविध रूप, आकर्षक रूप घेऊन आपल्या मूळ चेहऱ्यावर मुखवटा चढवून तो अनेक महिलांची फसवणूक करतो आणि प्रत्येक वेळी जेव्हा अंतिमतः त्याला पकडलं जातं आणि न्यायालयात खटला उभा राहतो त्या प्रत्येक वेळी तो मी नव्हेच असं ठामपणे ते मांडतं. प्रभाकर पणशीकरांनी अतिशय दमदार अभिनयातनं ते नाटक सादर केलं होतं. ते आठवायचं कारण ट्रम्प यांनी घेतलेली कालची भूमिका, तो मी नव्हेच, शस्त्रसंधीत मी कुठेही नव्हतो, शस्त्रसंधी मी केली नाही, मी केवळ मदतीचा हात पुढे केला आणि युद्ध नको व्यापार करा अशी भूमिका घेतली. असा एकदम मोठा यू टर्न डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतलेला आहे. स्वाभाविकच हा यू टर्न भारतीय परराष्ट्र धोरणाची उपलब्धी आहे, मान्य करावं लागेल. आणि एक वेगळ्या प्रकारचा अदृश्य दबाव निश्चितपणे अमेरिकेच्या सरकारवर निर्माण झाला असणार, त्याच्यातूनही हे झालेलं असणार. मंडळी, राष्ट्र कितीही मोठं महासत्ता असो, प्रत्येकाची एक दुखरी नस असते आणि कदाचित त्या दुखरी नसीवर भारताने अतिशय सावधपूर्वक बोट ठेवलं असेल आणि त्यातनंच हा यू टर्न झाला असावा. पण मंडळी, असा यू टर्न झाला असला तरी अमेरिकेच्या एकूण जे धोरणातलं सातत्य आहे त्या धोरण सातत्यानुसार अमेरिकेने तुर्कस्ताननी म्हणजे तुर्कीनी शस्त्र खरेदीचा प्रस्ताव ठेवला होता, त्याला मान्यता दिलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात कोट्यवधी रुपयांची शस्त्र अमेरिका तुर्कीला विकणार आहे. मुळात आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की अमेरिकेच्या इकॉनॉमीचा उल्लेख अनेकदा वॉर इकॉनॉमी असं म्हणतात. आपल्या देशात आपल्या अंगणात युद्ध नको, जगात कुठेही युद्ध चाललं पाहिजे. ते युद्ध करणाऱ्या प्रत्येक राष्ट्राने परस्पर विरुद्ध लढताना आपलीच शस्त्र खरेदी केली पाहिजेत. मंडळी, आपल्यावरचा राग कशामुळे असेल? कदाचित कदाचित नसेल, तोच असेल. आपण रशियातनी घेतलेली विमान विरोधी तोफा S-400 आणि राफेल फ्रान्समधनं घेतलं, या दोन्ही खरेदीला कोणी विरोध केला होता तो आठवा. त्यामुळे ज्या तुर्कीनी भारत विरोधात पाकिस्तानला शस्त्रास्त्र पुरवठा केला, जसे ड्रोन भारतीय हवाई सेनेने पाडून टाकले, त्यांना अमेरिका शस्त्र देते. त्यामुळे अमेरिकेच्या धोरणात काही बदल नाही. बायडन असो नाहीतर ट्रम्प, अमेरिकेला जगावर वर्चस्व गाजवायचं आहे, आपली शस्त्र निर्मितीचा व्यापार वाढवायचा आहे, हे अमेरिकेचं धोरण आहे. या धोरणावर टीका हा मुद्दा नाहीये, हे धोरण लक्षात घेतलं पाहिजे. व्यवहारवाद असाच असतो. जसं राजकारणात म्हणतात ना की कोणीही कोणाचे मित्र नाही आणि कोणीही कोणाचे शत्रू नाही, आंतरराष्ट्रीय राजकारण तसंच आहे. शत्रू मित्राच्या व्याख्या बदलतात आणि म्हणून अमेरिकेचा दृष्टिकोन सोपा आहे की जग आपल्या ताब्यात राहिलं पाहिजे. म्हणून काही दिवस आत्ता जो गल्फचा जो दौरा अमेरिकेने केला, म्हणजे ट्रम्प यांनी केला राष्ट्र, तिथली त्यांची भाषणं बघा. तिथे जाऊन त्यांनी कोणाला आम्ही पाठिंबा देऊ अशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे ते बघा. आणि त्यामुळे जागतिक धोरण, आंतरराष्ट्रीय नीती काय असते ती आपण लक्षात घेतली पाहिजे. आपला भाबडेपणा, आपला विश्वास जो समोरच्यावर टाकण्याचा स्वभाव हे आंतरराष्ट्रीय राजकारणाला उपयोगी नाही. ठकास महाठक व्हावं लागतं, जशास तसे उत्तर द्यावं लागतं. मला असं वाटतं की शस्त्रसंधीचं ते ट्विट ते तो मी नव्हेच या कालखंडात आपणही बरंच काही शिकला असू. आणखीन एक जो निर्णय झालाय की IMFनी, इंटरनॅशनल मॉनिटरी फंडनी पाकिस्तानला कर्ज देण्याचं मान्यता दिली, किंबहुना जवळजवळ दिलेलं आहे. पाकिस्ताननी परत भूमिका घेतलेली आहे की ह्या कर्जाचा उपयोग आम्ही कोणाकरता करणार, तर तो कर्जाचा उपयोग पाकिस्तानने संकेत दिलेल्या पुणे उद्ध्वस्त झालेले तळ जे दहशतवाद्यांचे होते त्या उभारणी करत्या आणि ज्या अतिरेक्यांचं नुकसान झालंय त्या अतिरेक्यांना करता करणार हे स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे जगराहाटी अशीच असते. आपण किती चांगले, किती सहिष्णू, किती मानवतावादी, किती उदारमतवादी यावरून जगाचा व्यवहार ठरत नाही. आपण किती सामर्थ्यशाली, आपण किती बलवान यावरून जगाचा आपल्याशी वागण्याचा व्यवहार ठरतो. आणि परत एकदा ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर जगातल्या सर्व राष्ट्रांचे रंग परत एकदा लक्षात आलेले आहेत. प्रत्येक मुखवट्यामागचा चेहराही आपल्या लक्षात आलेला आहे आणि आता पाऊल टाकताना अधिक काळजीपूर्वक टाकणार आहे. ऑपरेशन सिंदूर न्यू नॉर्मल आहे, ते कंटिन्युएशन मध्ये चालणार आहे. वारंवार आपण आपल्या अटी शर्ती सांगत आहोत, पण ते सगळं सांगत असतानाच त्याच वेळी अमेरिकेने काय भूमिका घेतली, काय सांगितलं टिम कुक यांना, ऍपलच्या संस्थापकांना, की भारतात निर्मिती करू नका, भारतात उद्योग सुरू करू नका. हा भारत विरोधी आकस, हा भारत विरोधी राग कशात नाही येतो हे आपण बघितलं पाहिजे. कितीही इथे विविधता असली तरी एकवाक्यता आहे. एक मोठी लोकशाही, सक्षम लोकशाही 75 वर्षात सिद्ध झालेली आहे आणि भारतीयांची एक भान आहे, एक जाण आहे आणि हे भान जाण कोरोनाच्या काळातही आपण सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे भारत जितका बलशाली, जितका स्वयंपूर्ण, जितका आत्मनिर्भर, तितकी ती आपल्याला सोयीचा नाही हे महासत्तांना नेहमीच वाटत आलेलं आहे, जे महासत्ता जग विभागून घेऊन इच्छित आहेत. त्यामुळेच भारताला आपल्यावर अवलंबून ठेवायचं, त्याची आर्थिक प्रगती होऊ द्यायची नाही आणि असं आर्थिक प्रगती रोखली की भारतात एक विचित्र प्रकारची फूट पडू शकते, एक दुही निर्माण होऊ शकते आणि अशा सगळ्याचा फायदा परत एकदा भारताला अंकित ठेवण्याकरता घ्यायचं हे या सगळ्या मागचं धोरण आहे.
या पार्श्वभूमीवर आपण सरकार म्हणून, प्रशासन म्हणून, सैन्य दल म्हणून आणि विविध व्यवस्था म्हणून ठामपणा आणतोय, तो त्याच कारणाने आणतोय. पण मंडळी, असा ठामपणा आणताना काही काळजी घ्यावी लागते, ती अधिक प्रकारे घ्यावी लागेल हे परत एकदा सिद्ध झालेलं आहे. आणि त्याच वेळी आपण सगळे भारतीय, आपण सगळे एक आहोत हे जाणवही द्यावं लागेल. हे प्रयत्न सर्व स्तरावर करावं लागतील आणि सर्वसामान्य भारतीयांचा प्रतिसाद देण्याचा स्वभाव आहे, त्यांना फार काही सांगावं लागत नाही. त्यांच्या राष्ट्राविषयीची भावना एकदम प्रबळ आहे, पण त्याला व्यवहारवादाची जोड द्यायला लागेल, एक विशिष्ट शिस्तीची चौकट द्यायला लागेल आणि नेमकं काय केलं पाहिजे हे बिंबवावं लागेल. ह्यातूनच एक समर्थ देश म्हणून उभे राहू. 2047 साली देशाच्या स्वातंत्र्याची शताब्दी साजरी करताना या सगळ्याच्या आधारे आपल्याला पुढे जायचं आहे. MAK Katta म्हणूनच अशा राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घटनाक्रमाकडे आपलं लक्ष वेधतो. ते जर सगळे एकत्र गुंफलं तर जे चित्र निर्माण होतं त्याकडे आपलं लक्ष वेधतो. त्याचप्रमाणे स्थानिक राजकारणाकडे, समाजकारणाकडे आणि बदलत्या घडामोडींकडेही MAK Katta आपले लक्ष वेधतो. मॅक कट्ट्याच्या पहिल्या भागात हे अगदी निवेदन दिलं होतं की वेगळेपण हे मॅक कट्ट्याचं वैशिष्ट्य असेल. चटपटीतपणा, मसालेदारपणा, TRP वाढावा आणि अल्पावधीत लोकप्रियता ह्याकरता MAK Katta नाही, तर MAK Katta आपल्या सगळ्यांची एक सामूहिक जबाबदारी जी आहे त्याची परत एकदा आठवण करून देण्याकरता आपण जे करतोय त्याच्यात आपल्याला अधिक वेग कसा वाढवता येईल आणि यथाशक्ती आपण सगळ्यांचे प्रयत्न राष्ट्रप्रथम करता कसे राहील याकरता MAK Katta आहे. मंडळी, तुर्तास इतकंच. MAK Katta शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.